शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे ताजी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. कोणकोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याच्या बाजारभावात चांगलीच वाढ होताना दिसत आहे, कुठे कांदा 3000पर्यंत सुद्धा जाताना दिसत आहे. बघूया मित्रांनो सविस्तर बातमी. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, कांद्याचे भाव जाणून घेण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही पण आहे की अतिवृष्टीचा कांदा शेतकऱ्यांना फटका सर्वात जास्त बसलेला आहे. मित्रांनो, एकरी किमान 50,000 रुपयाच्या मदतीची मागणी शासनाकडे होताना दिसत आहे. मित्रांनो, लासलगाव येथे अतिवृष्टीमुळे नाशिक जिल्ह्यातील शेती पिकाचे मोठे नुकसान झाले असून सर्वाधिक फटका कांदा पिकाला बसला आहे. कांद्याची नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लासलगावसह नाशिक जिल्ह्यातील शेतकरी या नैसर्गिक आपत्तीमुळे हवालदिल झाले आहे. राज्य सरकारने एकरी किमान 50,000 रुपये द्यावे अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. लासलगावाजवळील पिंपळगाव नजीकच्या कचरू यशवंत जाधव या शेतकऱ्याने तब्बल 50,000 रुपयाचा खर्च करून 1.5 एकर क्षेत्रावर लेट लाल कांद्याची लागवड केली होती. मात्र मुसळधार पावसामुळे त्यांचे अर्ध्याहून अधिक पीक पाण्यात वाहून गेलेले आहे. उरलेले पीक दीर्घकाळ पाण्यात बुडाल्याने आता सडण्याच्या मार्गावर आहे. परिणामी जाधव यांच्यासह परिसरातील अनेक शेतकऱ्यांचे हातचे पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झाले आहे. शेतकऱ्यांनी पिकांच्या खर्चासाठी घेतलेले कर्ज, मजुरीचा वाढता खर्च आणि बाजारातील अनिश्चित दर यामुळे त्यांच्यावर आर्थिक संकट ओढावले आहे. शासनाकडून मिळणारी पारंपरिक मदत नुकसान भरपाई फारच तुटपुंजी असून ती प्रत्यक्ष खर्चही भरून काढू शकणार नाही अशी शेतकऱ्यांची व्यथा आहे. अनेक शेतकऱ्यांचे कांदा पीक अतिवृष्टीमुळे प्रभावित झाले आहे. कचरू जाधव या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना एकरी किमान 50,000 रुपयाची मदत देण्यात यावी अशी मागणीसुद्धा यावेळी या शेतकऱ्यांनी केली आहे. निश्चितच राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था खरंच फार वाईट आहे असे आपल्याला या ठिकाणी म्हणावे लागेल. मित्रांनो, यानंतर आता वळूया ताज्या कांद्याच्या बाजारभावाकडे. आपण कांद्याचे बाजारभाव पटापट बघूया. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर दररोजचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. नाशिक येथे खाजगी बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त 1900पर्यंत कांदा जाताना दिसत आहे. कोल्हापूर येथे जास्तीत जास्त कांदा मित्रांनो 1700पर्यंत गेला. त्यानंतर अकोला येथे कांदा जास्तीत जास्त 1600पर्यंत गेला. त्यानंतर चंद्रपूर गजोड येथे तर जास्तीत जास्त 2700पर्यंत कांदा गेला. त्यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट जास्तीत जास्त 1700पर्यंत कांदा गेला. त्यानंतर दौंड केडगाव या ठिकाणी जास्तीत जास्त 1600पर्यंत कांदा गेला. त्यानंतर शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी जास्तीत जास्त 1700पर्यंत कांदा गेला. राहता येथे जास्तीत जास्त 1700पर्यंत कांदा गेला. त्यानंतर जुन्नर आळेफाटा येथे जास्तीत जास्त 1640पर्यंत कांदा गेला. सोलापूर येथे लाल कांदा 2025पर्यंत गेला. त्यानंतर इंदापूर लाल कांदा जास्तीत जास्त 1600पर्यंत गेला. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा जास्तीत जास्त 3000पर्यंत गेला. कामठी येथे लोकल कांदा जास्तीत जास्त 2020 रुपयापर्यंत गेला. कळवण येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1700पर्यंत गेला. संगमनेर येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1611पर्यंत गेला. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 2000पर्यंत गेला. रामटेक येथे उन्हाळी कांदा जास्तीत जास्त 1600 गेला. धन्यवाद.